अर्थात diabetes झाल्याशिवाय अशा लेक्चरला लोक येत पण नाहीत, खड्ड्यात पडल्याशिवाय. कारण असं कोणी जात नाही की मला diabetes होणार नाही तर मला सल्ला द्या डॉक्टर, मी तुम्हाला 500 रुपये देतो, असं कोणी जात नाही. तर आणि वजन कोणाला कमी करायचं हे तर मला दिसतंय, पण कोणाकडे बघणार नाही, लोकांना वाईट वाटतं, राग येतो. पण मी जे काही सांगणार आहे त्यांनी वजनही कमी होणार आहे आणि diabetes च्या गोळ्यासुद्धा तुमच्या बंद होणार, हे नक्की. गरज एवढीच आहे की फक्त तुम्ही हे समजून घ्या आणि त्याच्याप्रमाणे वागा. आता मी डॉक्टरांसाठी एक लेक्चर घेऊन आलो, त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत असले तर इथले एक बालरोग तज्ज्ञ आहेत, डॉक्टर चांदूरकर नावाचे. माझं व्याख्यान झाल्यानंतर ते उभे राहिले आणि ते म्हणाले की डॉक्टर, मी तुम्हाला फॉलो करतो, माझं HbA1c 9 होतं, वर्षभरात माझं वजन 15 किलो कमी झालं आणि माझं HbA1c आता 5.5 आहे, म्हणजे नॉन डायबिटिक आहेत. एकही गोळी घेतली नाही, एकही पैसा खर्च केला नाही. म्हणजे असं करणारे डॉक्टर तुमच्याच गावात आहेत आणि अनेक लोक आहेत. म्हणजे आता माझ्यासमोर इथे साहेबराव सलगर आमचे आहेत, ज्यांनी 26 किलो वजन कमी केलं आमच्या एका चॅलेंजमध्ये. आमचा तुषार खैरनार तिथे बसलेला आहे, यांनी मला वाटतं diabetes मध्ये खूप सुधारणा केली. HbA1c किती होतं? वजन 14 किलो कमी केलं. असे अनेक तुम्हाला उदाहरणं मिळतील की त्यांनी फायदा करून घेतला. आणि हे घडतं यामुळे की हे सायन्स आहे, हा काही श्रद्धेचा विषय नाही की तुम्ही माझ्यावर श्रद्धा ठेवली म्हणजे होईल असं नाही आहे. ते सायन्स आहे, श्रद्धा ठेवा नका ठेवू, केलं तर फायदा होणार. तर मी तुम्हाला एका जीवनशैलीविषयी आज सांगायला आलो आहे की जी ज्याला लोक पूर्वी दीक्षित डाएट असं म्हणायचे, आणि ते डाएट शब्द मला आवडत नाही, कारण डाएट म्हणजे काय, हे खाऊ नको ते खाऊ नको, निगेटिव्ह शब्द आहे, म्हणून त्याला मी लाईफस्टाईल असं म्हणतो. आणि प्रेझेंटेशन मी इंग्रजीमध्ये यासाठी आणलं आहे की बऱ्याच वेळा मराठी फॉन्ट वापरतो तेव्हा ते त्याचे चौकोन गोळे गोळे दिसायला लागतात, म्हणून इंग्रजीमध्ये ठेवलं आहे, पण मी बोलणार मराठीत आहे आणि बऱ्याच लोकांना या दोन्हीचा फायदा होऊ शकेल. 2012मध्ये मी माझं वजन कमी करायचा प्रयत्न करत होतो. मी काही डायबेटिक नव्हतो कधी, आणि अनेक प्रयोग केले वर्षभर. मला असं वाटायचं की मी MD आहे, कॉलेजमध्ये शिकवतो, तर माझ्यासाठी काय 8 किलो वजन कमी करायचं म्हणजे 3-4 महिन्यात करेन मी, असं मला वाटायचं. पण मी अनेक प्रयोग केले, पण माझं वर्षभर काय वजन कमी झालं नाही. म्हणजे अनेक डाएट केले.
कधी नुसती फळंच खा, कधी एकदाच जेवा, काय नाही केलं, सगळे प्रकार केले. तुम्ही केले असतील. या सगळ्या डाएट प्लॅनमध्ये असं व्हायचं की काही डाएट प्लॅनमध्ये डाएट प्लॅन करतानाच वजन वाढायचं, काही वेळा व्हायचं की ते करताना कमी व्हायचं, पण नेहमीचं जेवायला लागलं की परत जागेवर यायचं. असा सगळ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे मी निराश झालो होतो की म्हटलं आपण डॉक्टर, आपण लोकांना सांगणार वजन कमी करा आणि आपलंच वजन कमी करू शकत नाही. खूप नैराश्य आलं होतं. तेव्हा माझ्या मित्रांनी मला यूट्यूबवर एक लेक्चर आणून दिलं. ते म्हणाले की हे डॉक्टर जिचकारांचं लेक्चर तू ऐक, एवढं सगळं केलं तर हे करून पहा. मी ते लेक्चर ऐकलं. आता डॉक्टर जिचकार आणि माझा काही परिचय कधीच नव्हता, म्हणजे मी त्यांना कधी भेटलो नाही आयुष्यात, कारण 2004ला ते वारले आणि मी 2012ला त्यांचं यूट्यूब लेक्चर ऐकलं. आणि त्या लेक्चरमध्ये त्यांनी साधं सोपं सांगितलं होतं. ते म्हणाले की तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर 2 वेळा जेवा. असं म्हटले नाही कमी खा, असंही म्हटले नाही गोड खाऊ नका, असंही म्हटले नाही तेल तूप खाऊ नका, असंही म्हटलं नाही नॉनव्हेज खाऊ नका. मला काही पटलं नाही. मी म्हटलं आम्ही पुस्तकात काय शिकलो, कॅलरीज इन कॅलरीज आउट. म्हणजे तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर जास्त कॅलरीज खा आणि कमी खर्च करा, म्हणजे आपोआप वजन वाढतं. आमच्या पुस्तकात लिहिलेलं आहे की रोज 100 कॅलरी जास्त खाल्ल्या तर 70 दिवसांनी 1 किलो वजन वाढतं. पण आपला अनुभव काय आहे की आपल्या घरामध्ये 2 भाऊ असतात, एक अगदी बारका असं पातळ हे असतो, दुसरा लठ्ठ असतो. आणि तो बारका असतो तो 4 पोळ्या खातो आणि लठ्ठ असतो तो 2च पोळ्या खातो. पण तो लठ्ठ कधी बारीक होत नाही आणि बारीक कधी लठ्ठ होत नाही. हे आपण अनुभव घेतलेला आहे. म्हणजे बहुतेक हे कॅलरीज इन कॅलरीज आउटचं गणित बहुतेक हे पोल्ट्रीमध्ये चालतं की त्या कोंबड्यांना खुराक घातला की त्यांची वजनं वाढतात. माणसात असं घडताना दिसत नाही. पण तेव्हा मला काही पटलं नाही. म्हटलं बा हे कसं काय होईल. पण नंतर मी विचार केला की बा एवढा विद्वान माणूस आहे आणि जिचकारांविषयी तुम्हाला माहिती आहे की ते फार बुद्धिमान होते, ते 20 विषयांमध्ये त्यांच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्रीज होत्या, MBBS होते, MD होते. मी जो विषयात MD केलं त्याच विषयात त्यांनी पण MD केलं होतं. पहिल्या अटेम्प्टमध्ये IPS झाले, मग IAS झाले, मग आमदार झाले, आमदार व्हायच्या आधी मंत्री झाले. आणि त्यांचं एवढं नॉलेज होतं की आज त्यांनी जर गीतेवर लेक्चर दिलं तर उद्या हॉर्टिकल्चरवर लेक्चर द्यायचे आणि परवा झिरो बजेटवर लेक्चर द्यायचे. इतकं त्यांचं नॉलेजचा स्कोप होता. अर्थात त्यांचं नाव मी त्यासाठी घेत नाही, पण त्यांनी जे काही सांगितलं होतं ते मी विचार केला करून पाहू 3 महिने, पैसे तर मागत नाहीत काही. 3 महिने केलं, 8 किलो वजन कमी झालं, 2 इंच पोट कमी झालं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा माणूस सांगतोय किती महत्त्वाचं आहे. मग मी त्यांनी जे जे सांगितलं प्रत्येक वाक्यावर मी अभ्यास केला, त्याच्यावर त्यांच्या आयडियाज सगळ्या रिफाईन केल्या, संशोधन केलं आणि मग ही लाईफस्टाईल आणि हे कॅम्पेन सुरू झालं. म्हणून हे कॅम्पेन आणि हे व्याख्यान डॉक्टर जिचकारांच्या स्मृतीला मी अर्पण केलेलं आहे.
6-7 महिन्यापूर्वी भारतामध्ये एक अभ्यास झाला. काय केलं पत्रकारांनी, मधुमेह तज्ज्ञांना प्रश्न विचारले. भारतामधल्या 260 मधुमेह तज्ज्ञांना प्रश्न विचारले. पहिला प्रश्न विचारला का हो, diabetes रिव्हर्सिबल आहे का? आता ज्या लोकांनी हातवर केले की diabetes त्यांना झालेला आहे, त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं का रिव्हर्सिबल आहे म्हणून? नाही सांगितलं. पण 71% डॉक्टरांनी सर्वेच सांगितलं की हो, रिव्हर्सिबल आहे. मग त्यांना दुसरा प्रश्न विचारला की बा तुमच्याकडचे किती पेशंट हे करू शकतील रिव्हर्ट? ते म्हणाले 40% लोक करू शकतील. तर साहजिकच तिसरा प्रश्न विचारला की तुम्हाला माहिती आहे की रिव्हर्सिबल आहे, तुम्हाला माहिती आहे 40% करू शकतात, मग तुम्ही त्यांना सांगत का नाही? बरोबर आहे ना, तुम्हाला सांगितलेलं नाही, का सांगत नाही? मग त्यातले जवळपास 89% डॉक्टर म्हणाले की आमचे पेशंट कुठल्याही डिसिप्लिन फॉलो करत नाहीत. त्याला म्हटलं व्यायाम कर, तो व्यायाम करत नाही. गोड खाऊ नको म्हटलं, गोड खातो, ऐकत नाहीत. 46% डॉक्टर म्हणाले की ते पेशंटची इच्छा असते करायची, पण घरामध्ये त्याला सपोर्ट नसतो. हे पेशंटला करायचं असतं, पण बायको सकाळी उठल्या उठल्या काहीतरी पकोडे, उपमा काहीतरी बनवते आणि त्याची बिचाऱ्याची तपश्चर्या भंग होते. आणि 29% डॉक्टर म्हणाले की आमची खूप इच्छा आहे हो करायची, पण आमच्याकडे ते डाएट शिकवायला डायटिशियन नाही आहे, व्यायाम शिकवायला आमच्याकडे फिजिकल इन्स्ट्रक्टर नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे करता येत नाही. पण आता वस्तुस्थिती काय बघा की मी असे diabetes चे पेशंट बघितलेले आहेत की जे डॉक्टरला फोन करतात आणि म्हणतात की उद्या पाडवा आहे आणि बायको उद्या खीर करणार आहे, तर अर्धी वाटी खीर खाऊ का, असं डॉक्टरला विचारतात आणि डॉक्टर हो म्हटलं तरच खातात. असे लोक तुम्ही बघितले असतील. पण असे लोकांचे पाय कापावे लागतात, अशाच लोकांचे डोळे पण जातात, दृष्टी. म्हणजे तुम्ही पेशंट कॉम्प्लायंट दिला, अगदी चांगला पेशंट आहे, तुम्ही सांगितलेलं सगळं ऐकतो म्हटलं, त्याच्या घरातून सपोर्ट आहे, तुमच्याकडे आम्ही ट्रेनर दिला, सगळं दिलं, आणि तरी तुम्ही लोकांना वारंवार खायचा सल्ला दिला तर त्यांच्या diabetes ची जी माती तुम्ही आत्तापर्यंत केली ती करत राहणार पुढे. आता diabetes रिव्हर्सिबल ही सत्य गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये काही खोटं नाही. अमेरिकन diabetes असोसिएशनने सांगितलं की 3 मार्ग आहेत diabetes रिव्हर्सल करायचे. पहिला मार्ग कुठला? बॅरिएट्रिक सर्जरी. म्हणजे काय, तुम्ही आता 10 पोळ्या खाता, तुमचा तोंडावर कंट्रोल नाही, आम्ही तुमचं जठर कापून टाकतो, मग त्याची कॅपॅसिटी उरली आता 2 पोळ्याची, मग 2 पोळ्यापेक्षा जास्त खायला तर उलटी होते, खाऊ शकत नाही. ही एक सर्जरी. दुसरी सर्जरी काय, तुम्ही अन्न खाल्लं ते जठरातून लहान आतड्यात गेलं तर ते पचतं, मग काय करायचं, ते लहान आतड्यात जाऊच द्यायचं नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं. याला आपण बायपास, आपलं कसं ना ट्रॅफिक येऊ नये जास्त म्हणून बायपास, म्हणजे असं खायचं आणि तसं बायपास.